नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण 16 डिसेंबर रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. असेच रोजचे ताजे कांदा बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याची आवक 3800 क्विंटलची झाली होती. लाल कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2601 रुपये, सर्वसाधारण दर 2200 रुपये असे होते लासलगाव विंचूर येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.